मोराणे सांडस, तालुका बागलाण आदिवासी महिला सरपंचावर अन्याय. येथील आदिवासी महिला सरपंच यांनी गावठाण जागेवरील अतिक्रमण आणि ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभाराची चौकशी करावी याबाबतचे निवेदन तहसीलदार आणि bdo यांना दिले होते. परंतु चौकशी करण्यास टाळाटाळ केल्यामुळे गावातील अतिक्रमण धारक आणि ग्रामपंचायतीतील काही मनमानी करणाऱ्या व्यक्तींना वेळ मिळाला आणि त्यांनी बाकीच्या सदस्यांना पैशांचे व पदाचे आमिष दाखवून त्यांना आपल्या बाजूने केले आणि एका इमानदार आणि विकासासाठी धडपडणाऱ्या आदिवासी महिला सरपंचाला पदावरून काढून टाकण्यात आले. त्यामुळे असा प्रश्न उपस्थित होतो की न्याय मागण्यासाठी कोणाकडे जायचे, कारण पैसे असला की प्रशासनसुद्धा काहीच करू शकत नाही. अशी चर्चा सध्या बागलाण तालुक्यात चालू आहे. प्रतिनिधी अहिरे परशुराम.